नमस्कार, आपल्या सर्वांचं Sanchi's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये काय मेनू बनतोय चला बघूयात. तर इथे आपण एका कढईमध्ये तेल घेतलंय. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडली आहे. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. कोणतीही भाजी करताना फोडणी खूप महत्त्वाची आहे. छान अशी खमंग फोडणी केली की भाजीसुद्धा छान लागते. थोडासा हिंग घालायचा. आता इथे मी बारीक चिरून शिमला मिरची घेतली आहे, ती आपण याच्यामध्ये घालूयात आणि ही शिमला मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. इथे आपण बटाटा, फ्लॉवर, कांदा आणि कोबी याची mix bhaji करणार आहोत. आता इथे मी कांदा घालतीये, थोडीशी हळद सुद्धा घातलेली आहे आणि आता आपण हा कांदा परतून घेऊयात. कांदा परतल्यानंतर इथे मी नेहमी आपण जे तिखट वापरतो भाजीसाठी ते घालतीये. याच्यामध्ये आता फ्लॉवर घालूयात. या फ्लॉवरचे मी बारीक बारीक तुकडे केलेत आणि हे पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे फ्लॉवर. त्यानंतर इथे बटाटे साल काढून मी चिरून घेतले, ते सुद्धा मी पाण्यामध्ये घालून ठेवले होते. हे बटाटे सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊयात. आणि बारीक चिरलेला कोबी आहे इथे, हा देखील मी याच्यामध्ये घेते. आता या सगळ्या भाज्या छान आपण एकत्र करून घेऊयात. ही भाजी जी करणार आहोत आपण ही अशीच सुकी भाजी करणार आहोत, खूप छान लागते चवीला. तर तुम्ही बघताय ही आपण व्यवस्थित परतून घेतली आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि याच्यावर झाकण ठेवून आता याला व्यवस्थित वाफ आणून घ्यायची आहे. बारीक गॅसवर ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी आपली शिजते तोपर्यंत आपण भाकरी करायला घेऊयात. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलंय. आता लागेल तसं पाणी घालून हे ज्वारीचं पीठ मळून घ्यायचंय. ज्वारीचं पीठ छान असं मळलं की भाकरीसुद्धा मस्त होते. भाकरीला अजिबात चिरा वगैरे जात नाही आणि ती थापायला सुद्धा सोपी पडते. खूप घट्ट पीठ नाही मळायचं भाकरी करताना, साधारण असं थोडंसं सैल, तुमच्या लक्षात येत असेल कितपत सैल म्हणतेय मी, की जी आपल्याला भाकरी थापायला सोपी जाईल एवढं असं ते त्याची जी काही पोत आहे तो तेवढा ठेवायचा. आणि असं छान ते ताटावर गोल फिरवून हाताने असं थापून घ्यायचं. त्यानंतर आता मी इथे खाली ताटामध्ये ज्वारीचं कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यावर आपण भाकरी थापून घेऊयात. तुम्ही बघताय मी बोटांनी अशी छान सरकवत भाकरी थापतीये, गोल फिरत ती व्यवस्थित सगळीकडून एकसारखी थापली जातीये. जे भाकरीच्या कडा आहेत त्या आपण थापायच्या आणि सगळ्या कडा अशा छान पातळ करून भाकरी आपली थापून झालेली आहे. ती मी तव्यावर घेतेय आणि त्याला भाकरीला आपण पाणी लावून घेऊयात. परफेक्ट, भाकरीला सगळ्या बाजूनी पाणी लावून झालंय. आता आपण भाकरी पलटून घेऊयात. आता थोडीशी ती व्यवस्थित पचेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूनी भाकरी अशीच ठेवणार आहोत. तुम्हाला लक्षात येत असेल बाजूनी भाकरी सुटलेली दिसते तव्यापासून. आता ती उलटनं सगळीकडे फिरवून भाकरी आपण गॅसवर भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघताय मस्त अशी टंब फुगती आपली भाकरी. मला अशी गरम गरम भाकरी खायला खूप आवडते. मुळात मला भाकरीच खूप आवडते. सगळ्या चेक करायची भाकरी जेव्हा आपण गॅसवर भाजतो त्याला ती व्यवस्थित चेक करून घ्यायची, सगळ्या बाजूनी छान अशी भाजून घ्यायची. मस्त आपली भाकरी करून झाली आहे. बाकीच्या भाकरी आपण करूयातच, तोपर्यंत आपली भाजी बघूयात. तुम्ही इथे बघताय अगदी व्यवस्थित भाजी शिजलेली आहे. वाफेवर ही भाजी छान शिजते. मध्ये आधे 1-2 वेळा मी चेक केलं होतं. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता हे सगळं आपण परतून घेऊयात. साधारण एक 2-3 मिनिट हे परतून घ्यायचं आणि तयार आहे ही आपली मस्त अशी mix bhaji. मी गॅस बंद करते. आता भाजी भाकरी आपली झाली आहे. मी एका बाजूला भात सुद्धा लावलाय. भात होतोय तोपर्यंत आपण कढी करूयात. मस्त ताकाची कढी आपण इथे करणार आहोत, अगदी सोपी. तर इथे ताक घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालतेय. डाळीचं पीठ ताकामध्ये व्यवस्थित एकसारखं करून घेतेय. त्यानंतर इथे किसलेलं आलं आहे ते मी घेतेय, ते सुद्धा आपण याच्यात मिक्स करूयात आणि याच्यामध्ये मी पाणी घालतेय. सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आता इथे मी तूप घेतलेलं आहे. तुपाची फोडणी करणार आहोत आपण कढीसाठी. तूप गरम झालं की याच्यामध्ये मी जिरे घालतेय, त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालतेय.
थोडासा हिंग आणि हळद घालूयात आणि हे सगळं थोडंसं परतून घेऊयात. कढीपत्ता जो आहे तो व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आपण. गॅस एकदम बारीक ठेवायचा. आता याच्यामध्ये आपण ताक ओतूयात, जे मगाशी आपण डाळीचं पीठ आणि आलं घालून मिक्स करून ठेवलं होतं. आता इथे चवीनुसार मीठ घालूयात. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि थोडीशी साखर घालूयात. अगदी सोपी कढी आहे ही, मस्त लागते चवीला, पटकन होते. आता इथे गॅस बारीक ठेवून कढीला एक उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं, म्हणजे आपली कढी अजिबात फुटणार नाही. आपण याच्यामध्ये मीठ घातलंय, बऱ्याचदा शंका असते ताकामध्ये मीठ घातलं तर ते फुटतं, पण अजिबात नाही. बारीक गॅस ठेवून कढीला उकळी येईपर्यंत ते सतत ढवळत राहायचं. तुम्ही बघताय बाजूनी इथे उकळी यायला लागली आहे. त्यानंतर मी हा जो डाव आहे तो बाजूला काढते आणि आता याला एक उकळी आणून घ्यायची. अगदी सोपी, इतकी मस्त लागते ही कढी प्यायला. तर आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जतदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.